कारागृहातून जामिनावर बाहेर आलेल्या एका टोळीतील काही सदस्यांनी nagpurच्या वाडी पोलीस ठाण्याअंतर्गत दोन बारमध्ये गोंधळ घालत तोडफोड केली. या घटनेत दोन जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. तर या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. या दोन्ही घटना वाडी पोलीस ठाण्याच्या रोहित बार आणि स्टार बारमध्ये घडल्या. गोंधळ घालणारे हे गुंड सातपुते टोळीतील आहेत. दत्तवाडी टी पॉईंटजवळ स्टार बार आहे. घटनेच्या दिवशी या बारमध्ये ही टोळी दारू पित होती. बिल भरण्याची वेळ आली असता चाळीस रुपये कमी असल्यानं त्यांचा वाद मॅनेजरसोबत झाला. तर बारमधून बाहेर आल्यानंतर एका गुंडानं बारच्या काचेवर दगड फेकून पळ काढला. हा बार सोडल्यानंतर हे गुंड एम I D C चौकातील रोहित बारमध्ये पोहोचले आणि तिथे दुसरी टोळी आधीच बसून दारू पित होती. इथे त्यांनी एकमेकांना ओळखलं आणि टोळीतील एकानं दुसऱ्या टोळीतील सदस्यांना दारू देण्यास सांगितलं. मात्र कोणताही प्रतिसाद न मिळाल्यानं त्यांनी तिथेही वाद घालायला सुरुवात केली आणि काही वेळातच दोनही बाजूंनी हाणामारी झाली. या भांडणात दोघांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सोशल media वर हा व्हिडिओ व्हायरल झालाय. याची माहिती मिळताच पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. आरोपींमध्ये अमित सहारे, सूरज कैथवाल यांची ओळख पटली असून त्यांचा शोध सुरू आहे.